गणेशोत्सव स्पेशल प्रदर्शन ठाण्यात उत्साहात. श्री राम मंदिर विलेपार्ले ईस्ट मुंबई या ठिकाणी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर श्री स्वामी समर्थ इव्हेंट्स यांच्या वतीने गणेशोत्सव स्पेशल ग्राहक पेठ प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. या प्रदर्शनात हँडलूम, हँडीक्राफ्ट आणि विविध गृहोपयोगी वस्तूंचे प्रदर्शन व विक्री केली जाणार आहे. चौदा ते चोवीस ऑगस्ट या कालावधीत दररोज सकाळी अकरा ते रात्री नऊ या वेळेत ग्राहकांसाठी हे प्रदर्शन खुले राहणार आहे. या माध्यमातून गणपती बाप्पाच्या आगमनाची खरेदी एकाच छताखाली करण्याची सोय नागरिकांना होणार आहे. ग्राहकांसाठी खास आकर्षण म्हणून लकी ड्रॉ योजना ठेवण्यात आली असून भाग्यवान ग्राहकांना आकर्षक भेटवस्तू दिल्या जाणार आहेत. हे प्रदर्शन पत्ता लक्ष्मीनारायण प्रसाद लोन मद्रासी श्री राम मंदिर विलेपार्ले ईस्ट मुंबई या ठिकाणी हे प्रदर्शन सुरू आहे. जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा असे आयोजकांनी आग्रहाचे आवाहन केले आहे. गणेशोत्सवाचे औचित्य साधून खरेदीसोबतच ग्राहकांना उत्सवाचा आनंद देणे हा या उपक्रमाचा उद्देश असल्याचे आयोजकांनी सांगितले. ओके.
येस, आपल्याकडे गणपतीसाठी स्पेशल अगरबत्तीज आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. त्याच्यामध्ये लॉंग स्टिक्स वगैरे आलेले आहेत आपल्याकडे. त्याच्यामध्ये सिल्क वूड आहे आणि तीन तासाची आहे, दोन तासाची आहे, पाच तासाची अगरबत्ती आहे. त्याच्यामध्ये सजावटीसाठी, गणपती सजावटीसाठी आपल्याकडे लाईटिंग्स लाईटिंग्स आहेत, सगळ्या लाईटिंग्स आहेत पूर्ण.
हां.
त्याच्यानंतर दीपस्तंभ आहे. नंतर पूर्णपणे व- सगळं इलेक्ट्रिक मटेरियल आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळं गाईच्या गोऱ्यापासून बनवलेले सगळं कप्स आहेत. जवळपास पंचवीस ते तीस प्रकारचे धूप आहेत. त्याच्यामध्ये धूप स्टिक्स आहेत, भीमसेनी कापूर आहे, नंतर पूर्ण धुपाच्या काड्या आहेत सगळ्या. त्याच्यामध्ये साई कस्तुरी आहे, चंदन आहे, बाकी इतर बाकीचं धुपासाठी लागणार सगळ्या प्रकारचं मटेरियल आहे. आपण नक्की आवश्यक भेट द्या. आपला पहिला स्टॉल नंबर एक आहे.
कळेल का?
हं. बोला. बोला, बोला, बोला.
चालू कर. नमस्कार, अ, मी विजय पवार. माझा ब्रँड आहे कर्मा वस्त्रांकन. माझ्याकडे लहान मुलांचे ते मोठ्यांचे असे टी शर्ट्स बनवतो मी माझे. अ, हे सगळे मराठी कॅलिग्राफी केलेले टी शर्ट्स आहेत. याच्यात वीस नंबर साईजपासून ते अगदी डबल एक्सेल, ट्रिपल एक्सेल साईजपर्यंत तुम्हाला टी शर्ट्स मिळतील. अ, छोट्या मुलांची प्राईज आहे साडेतीनशे रुपये आणि मोठ्यांचे चारशे पंच्याण्णव रुपये. तुम्हाला हे इथे दिसतील की लहान मुलांचे मी असे इथे हे बघा, हे असे लहान मुलांचे गणपतीसाठी मी स्पेशल टी शर्ट्स बनवले आहेत. त्याच्यानंतर हे असं बाप्पा म्हणून एक आहे.
हे ह्या प्रकारचे माझ्याकडे टी शर्ट्स असतात. त्याच्यानंतर हे मोठ्यांसाठी आपण बनवले, सरस्वतीचं आहे. त्याच्यानंतर हे असं खानदेशी भाषेमध्ये, मालवणी भाषेमध्ये माझ्याकडे असतं. जशी ज्या ठिकाणी मी जातो तशी त्या प्रकारच्या भाषेमध्ये मी टी शर्ट बनवतो. हे असं जोहार मायबाप आहे. हे असं छोट्या मुलांचं मी आईवर निर्भर आहे, मोठी लहानपण कीर्तिमान, असं लहान मुलांचे टी शर्ट. हे सगळं कॉटनमध्ये टी शर्ट आहे. छोटे शर्ट आहे. हे टी शर्ट झाले. त्याच्यानंतर हे मी फ्रीज मॅग्नेट बनवले. त्या प्रकारचे फ्रीज मॅग्नेट आहेत. याची किंमत आहे साठ रुपये. छोट्यांचे साठ रुपये, मोठ्यांचे आहेत ते नव्वद रुपये. आणि हे असे सिरॅमिकचे काही आहेत, हे दीडशे रुपयाचे आहेत.
बोला.
हां.
हॅलो, बोलू बरं, थांबा एक मिनिट.
बोला.
श्री स्वामी समर्थ इव्हेंट आयोजित गणपती भव्य प्रदर्शन व विक्री, पार्ले. गणपती भव्य प्रदर्शन व विक्री आम्ही इथे पार्ल्याला चालू केलेलं आहे. सुभाष रोड, लक्ष लक्ष्मीनारायण प्रसाद लॉन इथे चालू करण्यात आलेलं आहे. याच्यामुळे या प्रदर्शनामध्ये साडी व गृहोपयोगी वस्तू, हँडलूम, हँडीक्राफ्ट तसंच क्रोकरी वगैरे याचं प्रदर्शन भरवलेलं आहे. तर तुम्ही या इथे पार्ल्याला व्हिजिट द्या आणि खरेदी करा, एवढंच सांगतो. धन्यवाद. आणि याचं मुख्य आकर्षण आहे पैठणी. पाचशे रुपयाची खरेदी करा आणि लकी ड्रॉमध्ये पैठणी जिंका. हा मेन आपला हे आहे, एम आहे की सगळ्यांना सगळ्यांनी खरेदी करावी आणि सगळ्यांचा बिझनेस व्हावा, यासाठी आम्ही ही स्कीम राबवलेली आहे.
ए चल ना.
Okay, thank you.
छे, कालच्यापेक्षा खूप पहिला दिवस.
बोलिए. हाँ.
ये हमारा सारा सेरामिक का प्रोडक्ट्स है. यहाँ पे स्टोनवेयर मटेरियल्स भी है, यहाँ पे सेरामिक्स भी है. बहुत सारी चीज़ें हैं यहाँ पे, बहुत सारे वैरायटी देखने को मिल जाएंगे. यहाँ पे अलग अलग जार्स भी हैं. यहाँ पे कॉफ़ी के जार्स है,
हो बाबा, नाही बकरी आहे, मी काम करतो. बोल.
यहाँ पे कैटल्स भी है.
पैंतालीस रुपये.
यहाँ पे हर वेराइटीज़ के कैटल्स वगैरह भी मिल जाएंगे, स्टील जार्स भी मिल जाएंगे और यहाँ पे स्टोनवेयर मटेरियल भी मिल जाएंगे. बहुत अलग अलग सर्विंग प्लेट्स भी मिल जाएंगे.
हा ना, पाच आहेत ना, बस माझ्याकडे.
यहाँ पे बहुत सारे वैरायटी के वासेस भी हैं, बहुत सारे वैरायटीज के वासेस भी हैं यहाँ पे.
आणि तेच मगाशी आहे तेवढे एक हजार पन्नासच मगाशी ना.
स्टील टाइप भी है, हाथ अलग अलग शेप की भी है और
तेवढा आहे पहिल्या दिवशी आपण ते करत होतो ना, काम करत होतो तेवढा.
घर के बनाते हैं.
बरोबर.
यहाँ पे
काम करतो नाही, कस्टमरच नाही ते. त्यांच्याकडे एवढं काय नाही.
बहुत सारे
सिंगल है वो?
और ये सारे अलग अलग
क्या चीज़ है?
तीन है।
हाँ, लेकिन अभी सिंगल बचा है ना.
ये भी एक सिंगल है, ये सिंगल है.
ठीक है, तू काय करतो, जातो पुढे.
हमारे यहाँ पे जैसे छोटा सा
आराम येतो साडे नऊ भेटलाय का
जो कि बहुत ही कम यहाँ पे बहुत सारे
तो आराम कर
मटेरियल है, माइक्रोवेव भी है. आप ये सारे माइक्रोवेव कर सकते हैं.
अरे, बड़ा वाला किधर है वो?
दी ना सर.
क्या दी?
हमारे पास कप्स वगैरह भी हैं, मग कप्स भी हैं यहाँ पे.
वो दिया और एक ब्लू वाला था ऐसा. अच्छा, हाँ, वो निकालो.
हमारे पास डिस्पेंसर भी है, डिस्पेंसर भी अलग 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 शेप्स के भी हैं, हार्ट्स के भी हैं और यहाँ पे इविल आईज भी हैं, जैसे आप देख सकते हैं.
क्या हुआ रे?
बहुत सारे यहाँ पे कप्स वगैरह भी हैं और बहुत सारे शेप्स के भी हैं. यहाँ पे हमारे पास मग कप्स हैं, यहाँ पे मग कप्स हैं, आप देख सकते हैं. ये वाले मग कप्स हैं, बहुत सारे प्रिंटेड मग कप हैं जो कि बहुत ही ट्रेंडिंग है जो कि ये वन फिफ्टी के सारे मग कप्स हैं. आप यहाँ पे ले सकते हैं. हमारा शॉप भी है सूरत में. मोस्टली हैंड प्रिंटेड सारी चीज़ें हमारे पास रहती है. बहुत सारी वैरायटीज भी हैं. चाहे आपको मग्स चाहिए या कॉफ़ी कप चाहिए, कुछ भी चाहिए, आप देख सकते हो.
आपल्याकडे रांगोळी स्टेन्सिल्स आहे, बॉर्डर काढायला एकदम छान आहे. फक्त असं ठेवायचं आहे, दोनच मिनिटं, सॉरी. हे बघा, असं ठेवायचं आणि स्प्रिंकलरनी रांगोळी टाकली की छान बॉर्डर दोन मिनिटात तयार. वेळही कमी लागतो आणि रांगोळी कमी लागते. अशा प्रकारे मस्त तुम्ही चौरंगाभोवती, पाटाभोवती बॉर्डर काढू शकता. स्क्वेअरमध्ये पण आपल्याकडे डिझाईन्स आहेत अशा प्रकारे. अशा छान छान वेगवेगळ्या डिझाईन्स इथे अवेलेबल आहेत. रांगोळीचा हा सेट आहे. संस्कार भारतीच्या मोठ्या रांगोळ्या काढण्यासाठी अतिशय सुंदर आहे. त्याच्यामध्ये पट्टा काढायला आहे, पेन आहे, स्प्रिंकलर आहे, स्टॅम्पिंग आहे, एक डिझाईन पण दिलेली आहे. असा हा सेट आहे. पट्टा आहे आपल्याला हा बॉर्डर काढायला, हे पण एक छान आहे. फक्त असं ठेवायचं, ह्याच्यावरती रांगोळी टाका.
आणि असं डबडी थोडीशी फिरवली की आपला हा पट्टा तयार. आणि हार हुक आहेत आपल्याकडे फोटो फ्रेमला हार लावण्यासाठी. ह्याच्या मागे स्टिकर आहे, बटर पेपर काढून फ्रेमच्या दोन कॉर्नरला हे असं चिकटवलं ना, छानपैकी हार अडकवता येतो. आता गणपतीमध्ये आपल्याला डेकोरेशन करायचंय तर छोट्या छोट्या गोष्टी अडकवण्यासाठी पण हे अतिशय उपयुक्त आहे. हे आपल्याकडे ऑफरमध्ये आहे, दोन वर एक फ्री फ्री आहे. पंचवीस रुपये एकाची किंमत आहे आणि दोन वर एक फ्री आहे गणपतीसाठी. आणि एक बार्बेक्यू आपल्याकडे आहे, ह्याचं पण डेमो देते मी. हे स्पेशल कॉईल आहे, डिझाईन केलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्या गॅसची जी नीज होत आहे ती पूर्ण निखाऱ्यासारखी लाल होते. इथे आपल्याला ना कोळसे पेटवायची गरज लागत नाही. ही आपल्या गॅसची फ्लेम आहे आणि मी हे ठेवलं, हा आपला तंदूर तयार. पूर्ण इथपर्यंत आपल्याला ह्याची धग मिळते. ह्याच्यामध्ये डायरेक्ट अख्खे कांदे भाजून त्याचं वाटण करा. टोमॅटो आहे, बटाटा आहे, रताळा आहे, वांग्याचं भरीत करायचं, वांगी ह्याच्यामध्ये भाजता येतात. त्याच्यासोबत तीन स्क्युअर दिलेले आहेत, मॅरिनेट करून पनीरचे पीसेस लावले तर प्रॉपर पनीर टिक्का आहे, चिकन तंदुरी, एक लेग पीस तुम्हाला इथे बनवता येतो. हे अशा प्रकारे हे बघा, अशा तीन स्क्युअर दिलेले आहेत. थोडंसं बटर लावलं, मस्त स्मोकी फ्लेवर येणार. आपण बिर्याणी बनवतो, शेवटी भांडं तव्यावर ठेवतो. तुम्ही गॅस स्लो ठेवा, त्याच्यावरती बिर्याणीचं भांडं ठेवा, हलका दम मिळत राहणार, करपणार नाही. आणि असं तुम्ही ग्रिल ट्रे ठेवला ना की ह्याच्यावर पापड, फुलके, कणीस, भाकरी, रताळं भाजता येतं. मासे आपण शॅलो फ्राय करतो, इथे मासे तुम्ही छान ग्रिल करून खाऊ शकता. आणि जास्त तळलेलं नाही खायचंय तर इथे तुम्हाला टिक्की वगैरे असं ग्रिल करून खाता येते. मुळात काय की कोळसे न पेटवता तोच कोळशाचा इफेक्ट होतो आपल्याला ह्या कॉईलमध्ये मिळतो. फूड ग्रेड प्रोडक्ट आहे, रस्ट फ्री आहे, वॉशेबल आहे. तुम्हाला फक्त हे एकदाच विकत घ्यायचंय. असा बार्बेक्यू येणार, या तीन स्क्युअर येणार आणि हा ग्रिल ट्रे, असा हा सेट आहे आपल्याकडे.
आणि आमच्या ब्रँडचं नाव आहे निष्ठा होममेड प्रोडक्ट आणि आमचं शॉप आहे नालासोपारा वेस्टला. आम्ही तीसहून अधिक प्रकारचे लाडू बनवतो, ते रोलिंगमध्ये आहेत, शुगर फ्री आहेत. आता आमच्या स्टॉलवरती जवळजवळ दहा प्रकारचे लाडू अवेलेबल आहेत. त्याचबरोबर ड्राय स्नॅक्स आहे, हे पाहू शकता आपण. नारळ बर्फी सुद्धा आहे. आणि गणपतीच्या अगोदर तीन दिवस अगोदर आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मोदक आणणार आहोत, ते सुद्धा तुम्हाला अवेलेबल होणार आहेत आमच्या स्टॉलवरती. तर नक्की विजिट करा. स्टॉल नंबर आहे दोन. Thank you so much.
अपने पास सिंगल बेडशीट है खादी कॉटन में, ऐसा चार सौ पचास की आएगी। डबल इसका एक हज़ार पचास की है, टू पिल्लो कवर के साथ में। ऐसा दोहर आएगा एक हज़ार पचास का, थाउजेंड फिफ्टी की आएगी। ऐसा डबल दोहर आएगा एटीन हंड्रेड का। ऐसा ब्लैंकेट आएगा बाईस सौ पचास का सिंगल है, डबल एटीन है ट्वेंटी एट हंड्रेड का। ऐसा जूट कवर आएगा, जूट का बेड कवर आएगा थ्री थाउजेंड टू हंड्रेड का डबल बेड आएगा।
ऐसा बेडशीट आएंगी एक ट्वेल्व फिफ्टी की, थाउजेंड फिफ्टी की, फोर्टीन फिफ्टी की, एट फिफ्टी की भी है। इसमें आठ सौ पचास की भी आएंगी। ये सब एट फिफ्टी की ही है।
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या पण superfast twenty four news YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसंच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.